नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 23, शुद्ध व अशुद्ध शब्द भाग 1. इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषासाठी हा व्हिडिओ बघत आहोत. तर आपण सुरुवात करूया क्विजच्या व्हिडिओकडे. शुद्ध व अशुद्ध शब्द लक्षात ठेवा. व्याकरणातील नियमांना अनुसरून केलेल्या निर्दोष लेखनाला शुद्ध लेखन म्हणतात. अर्थपूर्ण शुद्ध लेखनासाठी अनुस्वार, ऱ्हस्व, दीर्घ व जोडाक्षरे इत्यादीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यासाठी शुद्ध लेखनाचे काही प्रमुख नियम अभ्यासूया. एखाद्या शब्दातील ज्या अक्षराचा उच्चार स्पष्टपणे नाकातून होतो त्या अक्षरांवर नेहमी अनुस्वार द्यावा. उदाहरणार्थ कांदा, भिंत, सुगंध, दिंडी, संबंध, धांदल इत्यादी. एकाक्षरी शब्दातील ई व उ हे स्वर दीर्घ लिहावेत. उदाहरणार्थ मी, ती, जी, तू, जू इत्यादी. सामान्यपणे कोणत्याही शब्दातील शेवटचा ई व उ हे स्वर दीर्घ लिहावेत. उदाहरणार्थ कवी, रवी, विद्यार्थी, गुरु, अणु, पशु इत्यादी. मात्र हे शब्द जोड शब्दात प्रारंभी आले तर त्यातील शेवटचा ई किंवा उ ऱ्हस्व लिहावा. उदाहरणार्थ कवी चरित्र, विद्यार्थी भांडार, गुरु कृपा, पशुधन इत्यादी. आकारांत शब्दातील उपांत्य म्हणजे शेवटून दुसरे अक्षर इकार व उकार दीर्घ लिहावेत. उदाहरणार्थ वीट, मीठ, खीर, दूध, तूप, नवनीत, जमीन, कबूल, लसूण इत्यादी. शब्दातील शेवटचे अक्षर दीर्घ असेल तर त्याच्या मागील इकार व उकार बहुधा ऱ्हस्व लिहावेत. उदाहरणार्थ गरिबी, पाहुणा, किती, दिवा, महिना, नमुना, हुतुतू, बहिणी, वकिली इत्यादी. तर आपण सुरुवात करूया क्विजच्या व्हिडिओकडे. यावरील प्रश्न उत्तर बघूयात. प्रश्न पहिला, पुढीलपैकी शुद्ध शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. यामधला पहिला प्रश्न आहे ए गांभीर्य, बी गांभीर, सी गांभीर्य, डी गांभीर्य. कोणता पर्याय बरोबर असेल? तुमचा टाइम सुरू. तर सी हे पर्याय बरोबर आहे, गांभीर्य. यामधला दुसरा प्रश्न आहे बघा, पर्याय ए मुकुटमणी, बी मुकुटमणी, सी मुकुटमणी, डी मुकुटमणी. कोणता अचूक पर्याय असेल?
तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, मुकुटमणी. पुढचा प्रश्न पाहूया. यामधला तिसरा प्रश्न आहे, पर्याय हे आहेत बघा. ए कूपनलिका, बी कूपनलिका, सी कूपनलिका, डी कूपनलिका. कोणता पर्याय अचूक असेल? तुमचा टाइम सुरू. ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, कूपनलिका. पुढचा प्रश्न पाहूया. यामधला चौथा प्रश्न आहे, पर्याय हे आहेत बघा. ए अंगीकृत, बी अंगीकृत, सी अंगीकृत आणि डी आहे अंगीकृत. तुमचा टाइम सुरू. ओळखा बघूया कोणता पर्याय अचूक असेल. तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, अंगीकृत. पुढचा प्रश्न पाहूया. पहिल्या प्रश्नामधला पाचवा प्रश्न, पर्याय हे आहेत बघा. ए समीक्षण, बी समीक्षण, सी समीक्षण, डी समीशन. तुमचा टाइम सुरू. तर ए हे पर्याय बरोबर आहे, समीक्षण. पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी शुद्ध शब्दाचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. सहावा प्रश्न यामधला पर्याय हे आहेत बघा. नाविन्यपूर्ण, बी नाविन्यपूर्ण, सी नाविन्यपूर्ण, डी नाविन्यपूर्ण. कोणता पर्याय अचूक असेल? तुमचा टाइम सुरू. तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, नाविन्यपूर्ण. पुढचा प्रश्न पाहूया. दुसरा, पुढीलपैकी शुद्ध शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. यामधला पहिला प्रश्न आहे, पर्याय आहे ए शिबिर, बी शारीरिक, सी क्रीडा, डी अखंडित. ओळखा पाहूया. तुमचा टाइम सुरू. तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, शिबिर. पुढचा प्रश्न, प्रश्न दुसऱ्यामधला दुसरा प्रश्न आहे, पर्याय हे आहेत बघा. ए कीटक, बी निगडीत, सी विशिष्ट, डी प्रतिकूल. कोणता पर्याय अचूक असेल? तुमचा टाइम सुरू होतोय. अचूक पर्याय ओळखा. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, निगडीत. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसऱ्यामधील तिसरा प्रश्न आहे, पर्याय हे आहेत बघा. ए खाणाखुणा, बी पाऊलवाटा, सी कुजबूज, डी मजेशीर. ओळखा बघूया. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय अचूक असेल?
तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, कुजबूज. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा मधला चौथा प्रश्न आहे, पर्याय हे आहेत बघा. ए ठेवून, बी जेवून, सी येऊन, डी आहे देऊन. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय अचूक आहे ओळखा. तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, येऊन. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा मधला पाचवा प्रश्न, पर्याय हे आहेत बघा. ए मैत्रीण, बी विपरीत, सी जाहिरात, डी शिरणगती. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय बरोबर असेल? तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, विपरीत. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसऱ्यामधला सहावा प्रश्न आहे, पर्याय हे आहेत बघा. ए प्रतिकृती, बी द्वितीय, सी ग्रामीण, डी आहे गरिबी. तुमचा वेळ सुरू. कोणता पर्याय बरोबर असेल? अचूक उत्तर ओळखा. तर डी हे पर्याय बरोबर आहे, गरिबी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसऱ्यामधला सातवा प्रश्न आहे, पर्याय हे आहेत बघा. ए झिरमिरीत, बी निरीक्षण, सी गुबगुबीत, डी आहे वर्गीकरण. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल ओळखा. तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, गुबगुबीत. पुढचा तिसरा प्रश्न आहे, पुढीलपैकी अशुद्ध शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. यामधला पहिला प्रश्न आहे, पर्याय हे आहेत बघा. पूजन, बी शहरीकरण, सी आधुनिक आणि डी आहे प्रतिध्वनी. कोणता पर्याय अचूक असेल? तुमचा टाइम सुरू करूया. तर सी हे पर्याय बरोबर आहे, आधुनिक. पुढचा प्रश्न तिसऱ्या प्रश्नामधला दुसरा प्रश्न आहे, पर्याय हे आहेत बघा. ए विहिरी, बी हळूहळू, सी सानिध्य, डी आदिवासी. तुमचा वेळ सुरू करूया. कोणता पर्याय अचूक असेल? तर ए हे पर्याय बरोबर आहे, विहिरी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा मधला तिसरा प्रश्न आहे, पर्याय हे आहेत बघा. ए हुकुम, बी आखणी, सी संधीप्रकाश, डी बहादूर. तुमचा टाइम सुरू करूया. तर डी हे पर्याय बरोबर आहे, बहादूर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा मधला चौथा प्रश्न, पर्याय हे आहेत बघा. ए पुन्हा पुन्हा, बी रंगीबेरंगी, सी क्रियाशील आणि डी आहे क्रीडांगण. ओळखा बघूया कोणता पर्याय बरोबर असेल. तुमचा टाइम सुरू करतोय.
तर बी हे पर्याय बरोबर आहे, रंगीबेरंगी. पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा मधला पाचवा प्रश्न, पर्याय हे आहेत बघा. ए संक्रांत, बी अनुषंग, सी किमती, डी धाडकन. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल? तर ए हे पर्याय बरोबर आहे, संक्रांत. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा मधला सहावा प्रश्न आहे. पर्याय हे आहेत बघा. ए रसरशीत, बी पोलीस, सी व्यावसायिक, डी केस कर्तनालय. तुमचा टाइम सुरू करूया. ओळखा बघूया कोणता पर्याय बरोबर असेल. तर सी हे पर्याय बरोबर आहे, व्यावसायिक. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा मधला सातवा प्रश्न आहे. पर्याय हे आहेत बघा. ए राघू मैना, बी सर्वांगीण, सी कटुता, डी क्षीण. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय अचूक असेल? तर बी हे पर्याय बरोबर आहे, सर्वांगीण. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी अशुद्ध शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगावा. आठवा प्रश्न आहे मधला पर्याय हे आहेत बघा. ए शीर्षक, बी कार्यक्रम, सी भवितव्य, डी ऐटीत. तुमचा टाइम सुरू करूया. ए हे पर्याय बरोबर आहे, शीर्षक. पुढचा प्रश्न पाहूया. तिसरा प्रश्नामधला नववा प्रश्न आहे. पर्याय हे आहेत बघा. ए दुर्घटना, बी मैत्रिणी, सी उतुंग, डी सूरपारंबी. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय अचूक असेल? तर बी हे पर्याय बरोबर आहे, मैत्रिणी. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. याच प्रकारचे अधिकाधिक व्हिडिओ बघण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.